माझं नाव अण्णा नानाभाऊ भालमोडे, प्राचार्य, ज्ञानतीर्थ इंग्लिश स्कूल, वखारी, तालुका जिल्हा जालना. आज आम्ही या ठिकाणी आमच्या स्कूलची 300 मुलांची शैक्षणिक सहल आणली. या ठिकाणी आल्यानंतर आमच्या मुलांनी खूप सारा या ठिकाणी एन्जॉय केला. तर या वॉटर पार्कमधले खूप सारी स्वच्छता आहे. इथला जो स्टाफ आहे हा खूप कोऑपरेटिव्ह आहे. सर्व स्टाफनं आम्हाला अतिशय छान या ठिकाणी मदत केली. जर मुलं बाजूला गेले, काही झालं तर आम्हाला इन्फॉर्म करतात, त्या मुलांना पण समजून सांगतात आणि विविध प्रकारच्या ॲक्टिव्हिटी या ठिकाणी घेतल्या जातात आणि खेळण्यासाठी पण खूप सारं आहे. रेन डान्स आहे, हा लेझी रिव्हर आहे आणि जेवणाची क्वालिटीसुद्धा या ठिकाणची एकदम छान आहे. मी तर सर्व जे काही संस्थाचालक आहे, शाळेचे प्राचार्य आहे, यांना विनंती करतो की अवश्य या ठिकाणी येऊन आपण या वॉटर पार्कला भेट देऊन आपल्या मुलांचा जो काही आनंद आहे या ठिकाणी आणून द्विगुणित करावा. आणि निश्चितच या वॉटर पार्कच्या सर्व स्टाफने आम्हाला खूप सहकार्य केलं, त्याबद्दल सर्व इथल्या कर्मचाऱ्यांचं मी आभार व्यक्त करतो आणि आम्हाला खूप सपोर्ट केला. Thank you.